घराघरात आणि मनामनात चैतन्य आणि ऊर्जेचा स्रोत निर्माण करणारी दीपावली सध्या साजरी होतीये. दीपावलीच्या महालक्ष्मी पूजनाचा आजचा दिवस हा दिवस अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. हिंदू धर्मशास्त्रामध्ये महालक्ष्मी पूजनाचा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज नेमकी पूजाविधी कशा पद्धतीने करावी, कुठले कपडे परिधान करावेत, कशा पद्धतीनं देवीला नैवेद्य दाखवावा, या सगळ्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत Nashikचे डॉक्टर Narendra Dharne गुरुजी आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत. गुरुजी, आजचा दीपावलीचा महालक्ष्मी पूजनाचा दिवस कसा महत्त्वाचा समजला जातो?
महालक्ष्मी पूजन किंवा दिवाळीचं लक्ष्मी कुबेर पूजन आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा सण मानण्यात येतो आणि दीपावली अमावस्येला आपल्या जीवनात संपूर्ण वर्ष सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त व्हावी म्हणून महालक्ष्मी कुबेर पूजन केलं जातं. मुख्यतः आज कुबेर पूजनाबरोबर पहिले श्री गणेश पूजन करतात, कारण गणपती ही रिद्धिसिद्धी देवता आहे आणि त्या स्वरूपात नंतर कुबेराची पूजा केली जाते आणि महालक्ष्मी पूजा केली जाते आणि धन्वंतरीची पूजासुद्धा केली जाते. पण धन्वंतरीसाठी हा धनत्रयोदशी स्पेशल दिवस असतो, परंतु काही ठिकाणी आज दीपावली अमावस्येला धनत्रयोदशीची पूजा आज केली तरी चालते. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून भगवान धन्वंतरी जे आरोग्याचे जनक आहे, त्यामुळे उत्तम आरोग्य, समृद्धी आणि संपत्ती या तिन्ही गोष्टींचा मानवाला स्वतःला आयुष्यात अनुभव यावा आणि चांगलं जीवन पुढचं वर्ष चांगलं जावं या उद्देशाने आज लक्ष्मीपूजनाबरोबर लक्ष्मी कुबेर पूजन, धन धन्वंतरी पूजन हे केलं जातं आणि त्या अनुषंगाने आपल्या आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. मुख्य या दिवशी पिवळ्या रंगाचं महत्त्व जास्त आहे, कारण शास्त्रात असं म्हटलंय हिरण्यवर्णा हरिणीम सुवर्ण रजतस्रजाम. भगवान लक्ष्मी जी आहे माताजी, ती दिसते ही सुवर्णाच्या रंगासारखी दिसते. त्यामुळे पिवळ्या रंगाचे फुलं असो, पिवळ्या रंगाचे वस्त्र असो, हे वा आपण घालून जर देवीचं पूजन केलं लक्ष्मी मातेचं, कुबेराचं, तर आपल्याला ते समृद्धीदायक असतं आणि संपूर्ण वर्ष एक आनंदमय आणि समृद्धीकारक जातं असं शास्त्रवचन आहे.
गुरुजी, आजच्या दिवशी खरं तर शास्त्रोक्त पद्धतीनं पूजाविधी केले जाते अनेक ठिकाणी, मात्र सर्वसामान्य लोक जे आहेत, भाविक आहेत, त्यांनी अगदी साध्या पद्धतीनं जर घरी पूजा करायची तर कशा पद्धतीनं करावी?
आपापल्या साध्या पद्धतीने आपण प्रत्येक वर्षी करतच असतो, त्या पद्धतीनेच करावे. मग काही वेळेस असं असतं का आपल्याला गुरुजी मिळत नाही पूजेसाठी, त्यामुळे बऱ्याचदा स्वतःला काही मंत्र काय म्हणावे हा एक प्रश्न असतो. मग साधे मंत्रच म्हणू शकतात. गणपती पूजनासाठी तुम्हाला जर गणेश अथर्वशीर्ष, गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र तसं चांगलं नाही तर साधा मंत्र आहे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या मंत्राने आधी गणेश पूजा करावी, नंतर कुबेराचा मंत्र. आता कुबेराचा मंत्र मोठा आहे, ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यम समृद्ध मे देही दापय स्वाहा, ओम वैश्रवणाय स्वाहा. एवढं जरी म्हणता आलं नाही, पण तुम्ही म्हटलं ओम कुबेराय नमः, ओम वैश्रवणाय स्वाहा असं म्हटलं तरी चालेल. आणि लक्ष्मीचा मंत्र मोठा आहे, लक्ष्मी सुक्त म्हणतात, श्री हिरण्य सुक्त म्हणतात, पण ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र म्हटला तरी चालेल. हाही नाही आला तर ओम श्रीम नमः हा एक छोटा मंत्र म्हणून जरी देवीची पूजा केली, तिचं स्मरण केलं, तिला पाद्यपूजा केली, अत्तर लावलं, तरीसुद्धा त्याचे पूर्ण फळ आपल्या आयुष्यात समृद्धीकारक मिळतं आणि संपूर्ण वर्ष आनंदाचं जातं.
गुरुजी, आजच्या दिवशी लाह्या बत्तासे यांना देखील महत्त्व आहे. देवीसाठी हा आजचा एक विशेष असा नैवेद्य असतो. या व्यतिरिक्त देवीला नैवेद्याचं काय नेमकं स्वरूप असावं?
भगवान लक्ष्मी मातेला लाह्या आणि बत्ताशाचं महत्त्व आहेच, कारण ते लक्ष्मीदायक असलेल्या वस्तू आहेत. पण त्याच्या व्यतिरिक्त लक्ष्मीला दुग्धजन्य पदार्थ आवडतात, जे दुधापासून बनवलेले असतात. कारण महालक्ष्मीला दुधाचे जे काही पदार्थ असतील, मग त्याच्यात बर्फी आहे, पांढऱ्या रंगाची बर्फी आहे, पिवळ्या रंगाची बर्फी आहे, दुधाचे वेगवेगळे पदार्थ, रबडी असो, बासुंदी असो, तर दुग्धजन्य पदार्थांचं एक प्रकारचं आवड शिस्त लक्ष्मी मातेला असल्यामुळे त्या संदर्भातले आपण जर नैवेद्य दाखवला तर लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपलं वर्ष जे आहे हे समृद्धीकारक जातं.
आजच्या लक्ष्मीपूजनाचा साधारण मुहूर्त, शुभ मुहूर्त काय नेमका सांगितला जातोय?
लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आज संध्याकाळी सहा ते साडेआठ आहे, कारण आज युग्मतिथी आली आहे. बऱ्याच चा-, जवळपास चार वेळा असं झालेलं आहे, एकोणावीसशे बासष्ट, एकोणावीसशे त्रेसष्ट, दोन हजार चोवीस आणि आता दोन हजार पंचवीस का युग्मतिथी आली, म्हणजे दोन अमावस्या आल्या. आज अमावस्या सहापर्यंत आहे, परंतु त्याच्यानंतर प्रतिपदा लागते. आणि शास्त्रवचन आहे, पूर्वी जे प्राचीन ग्रंथ आहेत, धर्मसिंध असो, निर्णयसिंध असो, त्याचा स्पष्ट उल्लेख आहे का युग्मतिथी जी असते त्यावेळेस लक्ष्मीपूजन करावं, तर ती तिथी आज आहे. तर आज संध्याकाळी सहा ते साडेआठ या दरम्यान सगळ्यांनी लक्ष्मी कुबेर पूजन करावं, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये आनंद समृद्धी प्राप्त होईल, असं त्याचं महत्त्व आहे.
खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय की आज लक्ष्मीपूजन साजरं होत आहे, कशा पद्धतीनं साजरा करावं, काय नेमका नैवेद्य दाखवावा, कुठले वस्त्र परिधान करावे याचं विमोचन जे आहे ते पंडित नरेंद्र शास्त्री गुरुजी यांनी केलेलं आहे. कॅमेरा पर्सन आकाश शिवलेसह मी चंदन पूजा अधिकारी, टीव्ही नाईन मराठी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.